त्याका त्या साईडला घालू होयो, पण तो भीती वाटता चावात तर सापचा वाटता तो.
तापस दुखापत झाली त्याला का?
हो, त्याका त्या साईडला घालू होयो.
दुखापत झाली हा.
नाही, काय जाऊक नाही, तो रस्तो क्रॉस करता. बाका वाटता गाडी गेली आहे एक कोणाची, ती बघा.
कसं रोड होतो याच्या स्टॅच्यू सारखं रोड.
नाही नाही, त्याची ती बघ गाडी गेली आहे त्याच्यावरून.
होय होय, गाडी गेली हा.
गाडी गेलेली आहे. तो ना दंश करू शकता पटकन.
डेंजर हा तो. डेंजर.
तिकडून जा. साप आहे साप, पकडा.
दोघांना.
झोप गेला.
झूम कर. त्याच्यावर गाडी गेली हा.
हो हो, गाडी गेली आहे. जा बाबा,
अर या आले.
हम्म.
गाडी गेली त्याच्यावर.
मधी गाडी चालली आहे त्याची.
होय होय.
कसं करू तुला?
जाऊन हळूहळू जातलो.